आम्ही ऑपरेशन पलटिवलेलं आहे. 16 वर्षानंतर आम्हाला मुलगी झाली. ऑपरेशन पलटून आमचं बाळ आणि आई सुखरूप आहे, तरी आम्ही खूप आनंदी आहे. पाठक सरामुळं आम्हाला बाळ मिळालेलं आहे. त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. धन्यवाद.
ऑपरेशन
ऑपरेशन पडल्यानंतर 11 महिन्यात.
11 महिने ट्रीटमेंट चालू केली होती तुम्ही आणि नैसर्गिकरित्याच प्रेग्नन्सी राहील.
हां. ट्रीटमेंट चालू केली होती. नैसर्गिकरित्याच प्रेग्नेंट राहिली, त्याच्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत.
ऑपरेशन सक्सेसफुल झालं नळ्या पलटवल्याचं चांगलं करून
सक्सेसफुल झालं ना हो. त्याच्यामुळं आम्ही पाठक सरांचे खूप खूप आभार मानतो.
कुठल्या भागामध्ये राहता तुम्ही?
आम्ही धानोरा, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
बरं, चालेल.
आणि पाठक सर आमच्या खरं म्हणजे जवळचेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. त्याच्यामुळे त्यांचे बी खूप आभार आणि मॅडमचे सुद्धा आभार.